ते मी आत्ता पाणी लावलंय, तुम्हाला दाखवतो साखळी पद्धत कशी असते. तुम्हाला दाखवतो साखळी पद्धत कशी असते. कारण आता बघा, इथून पाणी येते असं, इथून असं फिरून जाणार बघा, इथून इथून असं फिरून असं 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 करत करत शेवट येते, एंड होते. याला म्हणतो आपण याला आपण म्हणतो साखळी पद्धत. साखळी पद्धत लावले का ना, साखळी पद्धत एकदा लावली की आपण कुठं पण जाऊन गावभर हिंडून बिंडून परत चेक करायचं कुठं पण पाणी पोचले, तिथनं पुढं मग सांगायचं मला का मोटर बंद करा म्हणून, पाणी प्यायले. आता हे पण इथं यायला लागले बघ फिरून, दिसते का? इथून फिरून असं वर चढणार, तिकडून असं फिरून असं येणार, परत इथून असं येणार. ही साखळी पद्धत असते. आणि मला जवळजवळ अजून अर्धाच लागेल पाणी प्यायला पूर्ण. अशी असते. त्यामुळे मित्रांनो, छोटाच व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा, फॉलो करा आणि तुमच्या भावाला मोठं करा विसरू नका. आणि प्लीज माझा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि ती आयकन घंटे दाबायला विसरू नका. Thank you very much.